नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तेजश्री प्रधाननं प्रेमाची गोष्ट मालिका सोडल्यानंतर चाहत्यांना मोठा धक्का बसला होता. मालिकेतील तेजश्रीचं मुक्ताचं पात्र चाहत्यांना फारच भावलं होतं. मुक्ताच्या अभिनयातील तेजश्रीवर चाहते प्रेमात होते. अशातच अचानक तेजश्रीनं प्रेमाची गोष्ट मालिका सोडली आणि चाहत्यांना धक्काच बसला. तेजश्रीनं मालिका का सोडली याचं कारण अजूनही अनुत्तरितच आहे. परंतु आता एक वेगळीच गोष्ट समोर आली आहे. अपूर्वा नेमळेकर आणि तेजश्री प्रधानने इंस्टाग्रामवर एकमेकींना अनफॉलो केलं आहे. त्यामुळे त्यांची जीवाभावाची मैत्री तुटली की काय अशा चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगत आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेत तेजश्री मुक्ताची भूमिका साकारत होती, तर अपूर्वा नेमळेकर ही मालिकेतील खलनायिकेच्या भूमिकेत होती. दोघींमध्ये घट्ट मैत्रीही झाली होती. सोशल मीडियावर दोघींची जीवाभावाची मैत्री दिसून येत होती. त्या दोघींचे दुबई ट्रिपचे फोटो देखील प्रचंड व्हायरल झाले होते. परंतु जेव्हा तेजश्रीने मालिका सोडली तेव्हा अपूर्वाने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. त्यामुळे चाहत्यांना सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला. प्रेमाची गोष्ट मालिकेत तेजश्रीची जागा आता स्वरदा ठिगळे हिने घेतली. दरम्यान अपूर्वाने स्वरदाच्यासाठी खास पोस्ट शेअर करत तिचं कौतुक केलं. परंतु तिच्या पोस्टमध्ये तेजश्रीचा उल्लेखसुद्धा नाही. दरम्यान अपूर्वा आणि तेजश्री दोघींनीही एकमेकींना इंस्टाग्रामवरून अनफॉलो केलं आहे. त्यामुळे मालिका सोडण्याचं कारण अपूर्वा तर नाही ना, असा संशय व्यक्त केला जातोय.